वऱ्हाडी बोलीतील काव्यसंग्रहातून कवी विठ्ठल वाघ यांची कविता येवय. येवय कानी गावात वार न्यारच वाहून राहिलं, सोडून घर खिडक्या दार मलेच पाहून राहिलं. येवय कानी गावात वार न्यारच वाहून राहिलं, सोडून घर खिडक्या दार मलेच पाहून राहिलं. येत मी होती जात मी होती, कोणाले कोणती खबर नव्हती. आंधीत कई कोणाची अशी बोहारी नजर नव्हती. आता तर असं सारायले जसं पिसच लागून राहिलं. येवयकानी गावात वार न्यारच वाहून राहिलं. रोजची चोई अंगान दाटे, आरसा तोही दुस्मान वाटे. रोजची चोई अंगान दाटे, आरसा तोही दुस्मान वाटे. पाऊल जरी धरतीवरी मुठीत धरू अस्मान वाटे. लोकायचं दूर महाना मले, लोकायचं दूर महाना मले खरंच वाटून राहिलं. येवयकानी गावात वार न्यारच वाहून राहिलं, सोडून घर खिडक्या दार मलेच पाहून राहिलं.